तर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण रेखी परिवाराच्या आश्रममध्ये आलेलो आहोत आणि इथे दरवर्षी एक जानेवारीला जो उत्साहात एक कार्यक्रम होतो, तो कार्यक्रम जसा आहे आपल्या पाठीमागे बघतो, एक पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे आणि त्या पुस्तकाचं नाव आहे स्पिरिच्युअलिटी इन my eyes. तर त्या पुस्तकाचं प्रकाशन आणि विशेषतः म्हणजे स्वामीजींचा वाढदिवस पण आहे, त्या निमित्ताने आपण इथे आलेलो आहोत आणि आज आपण अ, स्वामीजींना भेटणार आहोत आणि त्यांचं दर्शन घेणार आहोत आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहोत. तत्पूर्वी इथे अ, बहुतेक बहु खूप मान्यवर व्यक्ती आलेले आहेत, तर त्यांच्याशी आपण अ, वाढदिवसानिमित्त चर्चा करणार आहोत. चला तर मग जाऊया. रामकृष्ण हरी. अ, आपण वाढदिवसानिमित्त या अ, रेखी आश्रममध्ये आलेलो आहोत. वाढदिवस खूप मोठ्या प्रमाणात साजरा होत आहे. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून स्वामीजींचे घनिष्ठ मित्र वैराजी साहेब इथे आलेले आहेत. आपण त्यांच्याशी अ, नवीन वर्षाच्या शुभेच्छा तर घेऊया, पण वाढदिवसानिमित्त ते काय म्हणतात त्यांनाही आपण विचारूया. माऊली, रामकृष्ण हरी. आपण वाढदिवसाला या ठिकाणी आलात आणि शुभेच्छा तुम्ही अ, स्वामीजींना दिलेल्या आहात, तर काय बोलाल वाढदिवसानिमित्त?
प्रथम रामकृष्ण हरी. ओम रेकी फॅमिली हे लोकहितार्थ कल्याणकारी असलेले हे आश्रम आहे. माणसाला सुकून आणि शांती लागावी याच्यासाठी यांच्याकडे रेखीच्या माध्यमातून हे पीडितांची सेवा करतायत आणि ही सेवा आमच्या कोरेगाव पार्क यातून मुख्यालयातून सुरू झाली होती आणि तेव्हापासून माझे ते सन्माननीय आदरणीय सहकारी मित्र आहे, स्नेही आहे. आणि आज बघता बघता जगाच्या सर्व युरोपमध्ये असो किंवा फ्रान्समध्ये असो, कॅनडा असो किंवा अमेरिका असो, या सगळ्या जगाच्या पातळीवर ओम रेकी फॅमिली या आश्रमचा प्रसार झाला आहे. लाखो ओशो च्या रूपाच्या विचाराची धारा आणि ओम रेकीची धारा ही एक समीकरण करून सगळ्या जगाच्या पातळीवर ह्या ओमानंद भारतीच्या रूपामध्ये एक ज्ञानपीठ तयार झालेलं आहे आणि ती सगळे देशपातळीच्या बाहेर जाऊन जगाच्या नकाशावर ओम रेकी फॅमिलीचं नाव इथं झळकलेलं आहे.
तुम्ही नेहमी अनेक फर्स्ट जानेवारी म्हणून साजरी करता. तुम्ही गेली दोन तीन वर्ष झाले मिळतो, तुमची अनेक वर्षाची मैत्री आहे. अ, स्वामीजी तुमच्या सानिध्यामध्ये कायम असतात. तुम्ही मगाशी म्हणलात की जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा आमचं नवीन वर्ष चालू होतं. तर दरवर्षी तुम्ही भेटता, काय संकल्प करत असतात?
मी जेव्हा स्वामीजींना भेटतो तेव्हा माझ्या डोक्यामध्ये एकच असतं की वंचित पीडित या लोकांची सेवा करावी. ज्या धर्तीवर ओमानंद भारती स्वामीजी ओम रेकी फॅमिलीच्या माध्यमातून करतात तशा धर्तीवर आमची ऑर्गनायझेशन ही करती, तशा धर्तीवर आम्ही त्यांचा करतो. त्यांचा आदर्श ठेवून आम्ही ही चळवळ महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात नेलेली आहे. जो वंचित पीडित माणूस आहे त्याच्या सेवेसाठी सदैव आम्ही पुढाकार घेतो.
निश्चितपणे मित्रांनो, अं, साहेबांना इथे दर्शन घेतल्यानंतर जे वंचित पीडित लोक आहेत त्यांना न्याय देण्यासाठी ताकद भेटते, असाच अ, या ठिकाणी आशीर्वाद घेऊन हे दरवर्षी स्टार्ट करत असतात. तर यांना अनेक शुभेच्छा देऊया आणि असाच अ, हा कार्यक्रम अ, दरवर्षी हो हीच आपण माऊलीचरणी प्रार्थना करूया. साहित्यातील अ, अनेक गोष्टींना अ, समाजासमोर आणणारे अ, प्रोफेसर अ, रतनलालजी अ, सोनाग्रा या ठिकाणी आलेले आहेत वाढदिवस साजरा करण्यासाठी. आपण त्यांना बोलूया आणि विचारूया. माऊली रामकृष्ण हरी, आपण दरवर्षी येत असता, ह्या वर्षी आपल्याला पाहिलेलं आहे. आज विशेषतः म्हणजे पुस्तकाचं पण अनोग्रेशन होतं आणि तुम्ही आणि- गेले अनेक पुस्तकं लोकांना वाचायला सांगितलेले आहेत. आज दोन दोन शरकायुग आहे, तर काय बोलाल वाढदिवसानिमित्त स्वामीजी?
स्वामीजीच्या वाढदिवसानिमित्त मी त्यांचं अभिनंदन करेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वामीजी आज या जगामध्ये जो एक महत्त्वाचा विचार आहे की सर्व प्राणी मात्रांना सुखाचे दिवस यावेत आणि जगामध्ये हे जे युद्ध, संघर्ष आणि अक्षरशः युद्ध ठिकठिकाणी पेटलेलं आहे, तर मानवता ही तशी घायाळ झालेली आहे. तर अशा वेळी शांतीचा विचार, त्याचप्रमाणे ध्यानाचा विचार, माणसाला स्वतःला समजण्याचा विचार की हे जे शिल्प प्रकृतीने आपलं सुंदर बनवलेलं आहे, हे शिल्प जे लोक मोडतोड करतात ते किती दुःखद आहे आणि ते शिल्प सुरक्षित राहावं, मानवीय चेतना सुरक्षित राहावी, सर्व प्राणीमात्रांची चेतना सुरक्षित राहावी आणि या वसुंधरेवर, या धर्तीवर, या जगावरती प्रेमाचं आणि शांतीचं साम्राज्य यावं याकरता जी जी माणसं प्रयत्नशील आहेत ती सर्व महत्त्वाची आहेत. म्हणून स्वामीजींचा हा प्रयत्न जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. ते फ्रान्समध्ये देखील गेले, जगाच्या सर्व पा पाठीवरती त्यांची भ्रमण चालू असतं. पण या भ्रमणामध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे शांतीचा संदेश ते देतात आणि या जगातून हिंसा दूर व्हावी, माणसा माणसामध्ये परस्पर प्रेम व्हावं याकरता ते प्रयत्नशील आहेत. आज त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन माझ्या हस्ते झालं, मला खूप आनंद झाला. कारण जगामध्ये मी आता थोड्या वेळापूर्वी सांगितलं होतं ही जर विध्वंस झाला तर काही टिकणार नाही. म्हणजे हे ज्या इलेक्ट्रॉनिक वस्तू आहेत त्यातले कुठलीही कॅसेट लावता येणार नाही, कुठलंही काही करता येणार नाही किंवा कुठे कॅसेट लावायला सुद्धा मिळणार. पण निदान एखादं पुस्तक राहिलं तर ते कुठेतरी सुरक्षित राहील आणि त्याच्यातून विचार सुरक्षित राहील. तर याकरता पुस्तकं ही खूप महत्त्वाची आहेत. कितीही इलेक्ट्रॉनिकचं युग असलं, लोक गुगलवर सर्च करीत असले, काही करीत असले तरी ग्रंथ हे महत्त्वाचे आहेत आणि ग्रंथ हेच गुरु मानणारे आपल्या देशामध्ये लोक आहेत. त्यामुळे मला त्याचा फार आनंद आहे.
निश्चितपणे अ, यांचं म्हणणं असं आहे की कुठल्याही प्रकारचे इलेक्ट्रिक साधने असले तर ते एक नाशवंत आहेत, परंतु जसे वेद वगैरे जे चार वेद जसे टिकून आले तसं पुस्तक देखील टिकेल आणि पुस्तक हे वाचन वाचायला आपल्याला मिळेल. आप अ, हमारे साथ स्वामी जी भी है, आज उनका जन्मदिन है और जन्मदिन के अवसर पर आप अ, क्या संदेश देंगे स्वामी जी?
मैं सबको यही संदेश दूंगा कि सब लोग को ध्यान करना चाहिए, पूजा पाठ करना चाहिए, हर समय परमात्मा के बारे में सोचना चाहिए और संतों के बताए हुए मार्ग पर ही चलना चाहिए, उसी में सुख है। शिकायत करना छोड़कर धन्यवाद के भाव से भर जाएं। परमात्मा ने एक बार जो दिया है आपको, उसको देखो और उसकी सराहना करो तो आप पाओगे तो परमात्मा आपके ऊपर तो बरस ही रहा है। आप बिना मतलब ही परेशान हो। जब एक छोटी चिड़िया को भी भोजन मिल जाता है, एक छोटी चींटी को भी भोजन मिल जाता है, तो आपको क्यों नहीं मिलेगा? बस आप अपने आप पर और परमात्मा पर भरोसा कीजिए, कठिन परिश्रम कीजिए, लक्ष्य हमेशा आपका कदम चूमेगा।
अ, स्वामी जी, आ- आपने देखा ये इस जमाने में हर एक आदमी दुखी है. आज नए साल के इस मौके पे वो दुखी आदमी को सुखी करने के लिए आप क्या मंत्र दोगे?
दुखी आदमी अपनी आदतों से है। उसकी आदतें जो है वो या तो भूतकाल में रहने की हैं या तो भविष्य में रहने की हैं, इसी वजह से दुखी है। अगर आदमी को सुखी होना है तो उसको अपने वर्तमान को सुंदर बनाने की कला सीखनी पड़ेगी, खुद को बदलना पड़ेगा। दूसरे को बदलने के बारे में ना सोचें। वो खाली पॉलिटिशियन सोचते हैं जिनको कुछ नहीं करना रहता, वो बोलते हैं कि मैं शहर बदल दूंगा, देश बदल दूंगा, और जिनको कुछ नहीं करना है वो बड़ी बड़ी बातें करेंगे। लेकिन अगर आपको सचमुच अगर कुछ करना है तो अपने आप को बदलो, आपकी दुनिया अपने आप बदल ही जाएगी और आपके चारों तरफ जो कोई भी आपके आसपास आएगा, आपके औरा के भीतर आएगा, उसका जीवन अपने आप ही बदल जाएगा। जिस दिन अपने आप को बोधि का अनुभव होता है। अगर आप जंगल में भी रहें तो आप अपनी पूरी धरती पर अपनी ऊर्जा के जरिए लोगों की मदद करते हैं। सभी संतों की कृपा से ही आज जीवन में जो सुख शांति बची है उनकी कृपा से ही है। तो किसी भी संत को, कोई भी संत छोटा बड़ा नहीं होता, किसी भी संत को फॉलो कीजिए, उनके विचारों पर चलिए और आप पाएंगे कि आपका जीवन खुशियों से भर जाएगा।
क्या बात है. अ, स्वामी जी ने एक शॉर्ट में एक मैसेज दिया है, अगर आपको आनंदी रहना है तो वर्तमान में जिए और दूसरे की बदलने की चिंता मत करिए. अगर आपको आनंदी रहना है तो खुद बदलिए, दुनिया अपने आप बदल जाएगी.